येत्या 2 महिन्यामध्ये निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे आणि राज्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्याचबरोबर ते पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, सर्वच एकत्रित निवडणुका, या निवडणुकाची रणधुमाळी पुढच्या 2 महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. अशातच भारतीय जनता पक्ष खूप पुढचा विचार करणारा पक्ष आहे. याच भारतीय जनता पक्षाने निवडणुकीच्या सामोरं जाण्याच्या पूर्वीच महत्त्वाचा सर्वे केला. वेगवेगळ्या एजन्सीज नेमून त्यांनी सर्वे केला आणि या सर्वेमध्ये धक्कादायक खुलासे आणि धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. त्यामुळे ठाकरे काय आहेत हे शेवटी या सर्वेमधून भाजप आणि शिंदेला कळून चुकलेलं आहे. त्याचमुळे वेगवेगळे डावपेच आखण्याला सुरुवात केलेली आहे. नेमकं घडलंय काय जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. राज ठाकरे तब्बल 13 वर्षांनी मातोश्रीची पायरी चढले. उद्धव ठाकरेंचा काल 65वा वाढदिवस साजरा झाला. दोन नेत्याच्या भेटीने मनोमिलनाने आणखीन बळ मिळाले. याच भेटीमुळे शिंदे आणि भाजपची मात्र चांगलीच धाकधूक वाढलेली आहे. ठाकरे बंधूच्या एकत्रित भेटीसाठी पाहता शिवसेना, उबाठा आणि मनसे यांच्या युतीची शक्यता आता वाढलेली आहे, जवळपास निश्चित झालेली आहे. अशातच भारतीय जनता पक्षाने मोठ्या शहरामध्ये म्हणजेच मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याचबरोबर ती मीरा भाईंदर महानगरपालिका आणि एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाची असलेली ठाणे महानगरपालिका या महत्त्वाच्या शहरामध्ये सर्वे केला आणि या सर्वेनुसार या ठिकाणी मोठा धक्का बसताना दिसत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची युती न झाल्यास या ठिकाणी उद्धव सेनेला 24% तर मनसेला 12.5%च मत मिळू शकतात. मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यास तब्बल 52% मतदान ठाकरे बंधूंना मिळू शकतो आणि याचाच फटका महायुती म्हणजेच सर्वात जास्त एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे. तर त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाने जे स्वप्न बघितलेलं आहे मुंबई महानगरपालिकेवरती आपलं एक हाती सत्ता मिळवण्याचं, ज्या पद्धतीने सरकारमध्ये बसलेले आहेत त्याच पद्धतीने मुंबई महापालिका त्यांना ताब्यात घ्यायची. मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले त्यांच्या मनसुब्यावरती पाणी फिरतोय आणि हीच गोष्ट भारतीय जनता पक्षाची स्वतः केलेल्या सर्वेमधून समोर आल्याची बाब आता समोर येते. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना तर फारच मोठा फटका याच निवडणुकीमध्ये बसतोय. मतांचं विभाजन होऊन तरीही ठाकरे बंधू सुसाट पुढे जाताना दिसत आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली या महापालिकांमध्ये ठाकरे बंधू ही पुढे घोडदौड जोरात सुरू आहे. असाच एकंदरीत हा सर्वे समोर आलेला आहे. तब्बल 52% मतदान या दोन बंधूंना एकत्र आल्याचा फायदा होतोय. त्याचसाठी अमित शहा असतील किंवा केंद्रातील सत्ता, दोघे ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेक डावपेच भविष्यात आखले जातील असं वाटतंय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.